तर priyu che vlogs या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. चला, आपल्या लाडक्या बाप्पांचे आगमन सुद्धा झालेलं आहे. मग बोला गणपती बाप्पा मोरया. मग गणपती बाप्पांचे दर्शन घेतले. आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा घरी आले म्हणून आमच्या गावामध्ये डान्स ठेवले होते. डान्स तर मी आधीच माझ्या युट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. डान्स झाल्यावरती ठेवली होती संगीत खुर्ची. आता या संगीत खुर्चीमध्ये कोण जिंकलं ते तुम्हीच बघा.
पहिलाच आउट झाला.
आता संगीत खुर्ची तर झाली, आता करूयात डान्स. मी बोलाल एकच गाण्यावरती नाचतात, तर त्याचं कारण हेच आहे की आमच्या घरामध्ये हेच गाणं खूप जास्त आवडले सर्वांना.
होती पोरी मागती कोणाची मामा ग, होती पोरी मागती कोणाची मामा.
डान्स करून तर दमलो, आता पिऊयात थंड. तर आमच्या काकांकडे 1.5 दिवसांचे गणपती बाप्पा असतात, त्याचमुळे गणपती बाप्पा कधी येतात आणि कधी जातात तेच काय कळत नाही. चला तुम्हाला दाखवते आमच्या गणपती बाप्पांचे visrjan कसे झाले.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा
मोरया,
पुढच्या वर्षी अरे उंदरावरती बसून या, अरे उंदरावरती बसून या.
लवकर या.
गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती अरे गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती
मोरया, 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 मोरया. टाटा कर. हा
काय यांनीच घेतला होता ना पोरांना विचार ना. गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. उंदीर मामा की जय. गणपती चालले चैन पडेना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केसरा.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी चैन पडेना आम्हाला. मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, रे बाप्पा मोरया रे. गाणं कोणा येतं अजून पुढे? मोरया लवकर या, मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, जय. पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
गणपतीचा जय जयकार. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. काकी गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती गेले चैन पडेना.
प्रसाद घेतला आणि मग आम्ही घराकडे निघालो. गोड गोड प्रसाद घेतला, मग आम्ही घराकडे निघालो.
सगळा तसाच आहे.